डॉ एन ए मगदुम यांचे व्यक्तिमत्व प्रेरणा देणारं, डॉक्टर YSP Gopalkrishna Gaudar यांचं प्रतिपादन. डॉ एन ए मगदुम यांचं व्यक्तिमत्व प्रेरणा देणारं आहे. सर्वच क्षेत्रात त्यांचा दबदबा असून समाजोपयोगी कार्य त्यांनी केलंय. त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा देतो, असे उद्गार चिकोडीचे DYSP Gopalkrishna Gaudar यांनी काढले. अंकली येथील गोमटे शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एन ए मगदुम यांचा 67वा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अंकली पोलीस उपनिरीक्षक सिद्धाप्पा कबदगी, ॲडव्होकेट ST Munoli, संस्थेच्या खजिनदार ललिता मगदुम, संस्थेचे सचिव सुरेश चौगुले यांची प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. सुरेश चौगुले यांनी मनोगत व्यक्त करताना डॉक्टर एन ए मगदुम यांनी गुणवत्तापूर्ण शिक्षणाचा ध्यास घेऊन संस्था सुरू केली. त्यांच्यामुळे ग्रामीण भागात शिक्षण सुविधा उपलब्ध झाली असून त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे, असं सांगितलं. डॉक्टर एन ए मगदुम यांनी मनोगत व्यक्त करताना गोमटे शिक्षण संस्थेनं सीमा भागात आपलं वेगळं स्थान निर्माण केलंय. पुढील काळामध्ये प्रत्येक क्षण समाजासाठी व्यतीत करणार. आपल्या प्रेमामुळे सर्व काही साध्य करता आलं. यापुढेही असंच सहकार्य मिळावं अशी आशा करतो. वैद्यकीय पेशासह शैक्षणिक कार्य जोमानं सुरू ठेवणार आहे. लवकरच अंकलीत PU college सुरू करणार असून गुणवत्तापूर्ण शिक्षण उपलब्ध करून देणार, असं त्यांनी सांगितलं. सकाळी रुग्णालयातील रुग्णांना फळं व दूध वाटप करण्यात आलं. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते BAMS college परिसरात आरिवन अंतर्गत वनौषधीचं वृक्षारोपण करण्यात आलं. कॉलेजच्या सभागृहात रक्तदान शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. तर समारंभात आयुरक्षा किट, बालरक्षा किट, स्वरक्षा किट वाटप कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर एन ए मगदुम यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अंकली, नसलापूर परिसरातील असंख्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात उपस्थितांचं स्वागत मुख्याध्यापक NS Nidgunde यांनी केलं, तर प्रास्ताविक ST Munoli यांनी केलं. सूत्रसंचालन संभाजी इंगळे यांनी केलं.